आज मी भजीचा एक वेगळा प्रकार करणार आहे आणि ही जी रेसिपी आहे ना ही तुम्हाला कुठेच इंटरनेटवर सापडणार नाही. तर आज आपण करत आहोत केळीचे भजे. पण तुम्ही बघितलं इथे आपण कच्ची केळी वापरलेली नाहीये, छान पिकलेली केळी वापरलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही बघितली आहे का, किंवा ही रेसिपी म्हणजे हा जो पदार्थ आहे तो तुम्ही खाल्ला का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही खुसखुशीत केळीची भजी करणे अगदी सोपं आहे आणि खायला इतकी अप्रतिम लागते, तुम्हाला सांगू मी पहिल्यांदाच केले पण खूप आवडले आणि मी आता नेहमीच करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली ही मस्त टम्म फुगलेली आणि छान अशी खरपूस खुसखुशीत केळीची भजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 4 केळी घेतलेल्या आहे. तर ही जी केळी आहे ना तर ही थोडीशी कडक असायला पाहिजे, म्हणजे कच्ची नको पण खूप पिकलेली पण नको. आता इथे जी मी दाखवलेली आहे ना त्यापेक्षा थोडी कमी पिकलेली असेल तरी चालेल, पण यापेक्षा जास्त नको. तर आता आपल्याला ह्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि हे जे साल आहे ना याची पण मी रेसिपी लवकरच घेऊन येणार आहे. मे बी नेक्स्ट व्हिडिओ तोच राहणार आहे. तर साली आपल्याला फेकायच्या नाहीये. तुम्ही बघत आहात किती छान पद्धतीने मी इथे साली काढून घेत आहे. तर आपल्याला या साली पण बाजूला ठेवायच्या आहे. तर आता सगळ्यात आधी आपण भजी कशी करायची ते बघू आणि सालीचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर हे बघा सगळी केळी मी अशी सोलून म्हणजे साल काढून घेतलं आणि आता याला कट करून घ्यायचं आहे. तर आता ही भजी करताना ना ही जी केळी आहे ही थोडीशी कच्चीसर असायला पाहिजे, खूप कच्ची नको, कच्ची केळी नाही वापरायची आपल्याला, पिकलेलीच केळी वापरायची आहे, पण अति पिकलेली नको आहे. अगदी डाग नसलेली जी केळी असते ना ती घ्यायची आहे. थोडासा त्याचा देठाचा रंग जो असतो तो थोडासा हिरवट असेल ना तर उत्तम. तर अशी केळी आपल्याला इथे वापरायची आहे आणि याचे असे थोडेसे जाडसर काप तयार करून घ्यायचे आहे, जसे मी इथे दाखवत आहे त्या पद्धतीने. या सगळ्या केळीचे मी इथे काप करून घेतले आणि केळी आपण 4 वापरलेले आहे. 4 केळी 4 ते 5 जणांना आरामात होतात. तर आता इथे मी 1 कप बेसन घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, 1 चमचा तिखट आपण यामध्ये घालू, पाव चमचा हळद घातली, थोडासा ओवा घालायचा आहे आणि यामध्ये पाणी घालून हे छान बॅटर बनवून घ्यायचं. जसं आपण बटाट्याची भजी करतो ना त्याच पद्धतीचं हे बॅटर असायला पाहिजे. तर हे बघा या पद्धतीने जेव्हा आपण बटाटा भजी करतो किंवा आता ही केळीची भजी करतो तर बॅटर जे आहे ते खूप घट्ट नको किंवा खूप पातळही नको. आणि थोडं थोडं पाणी घालून याला मळायचं, म्हणजे याला बॅटर बनवायचं, मिक्स करायचं, नाहीतर या बेसनाचे लम्प्स होतात. सुरुवातीला थोडं पाणी घालून सगळे लम्प्स मोडून घ्यायचे आणि नंतर जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करायचं. आता हे बघा, या पद्धतीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी चिमूटभर सोडा घातला, छान मिक्स केलं आणि हे जे बॅटर आहे ना एक 10 मिनिटं बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला याची भजी करून घ्यायची आहे. तर काही नाही, जसं आपण बटाटा भजी करतो अगदी त्या पद्धतीने ही केळीचे जे काप आहे ते या बेसनामध्ये बुडवायचं आणि या पद्धतीने तळून घ्यायचे. तळताना गॅस मोठा ठेवायचा आहे सुरुवातीला आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती हे भजी, बनाना भजी किंवा केळीची भजी तळून घ्यायची. तर हे बघा, दिसताना किती सुंदर. मी इथे थोडेसे मोठे काप तयार केलेले आहे, म्हणजे भजी पण मोठी होतील. तर याच पद्धतीने करा, नाही तर अगदी गोल गोल केले ना तर अगदी छोटे छोटे भजे तयार होतात, तर ते दिसायला पण चांगले दिसणार नाही. तर मी जसं इथे दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने तुम्ही भजे तयार करा. खूप आवडेल तुम्हाला, खूप सुंदर झाले होते, खूप छान याची टेस्ट लागते. जसं आतमध्ये केळी आहे तर ती केळी थोडीशी गोडसर असते ना, तर गोडसर त्याचा फ्लेवर म्हणजे गोडसर अशी चव आणि त्यानंतर वरून हे जे कवरिंग आहे हे थोडंसं स्पायसी करायचं, थोडंसं तिखट करायचं, खूप छान लागते. तर आपण ही भजी छान तळून घेतली आणि याच पद्धतीने सगळी भजी मी तळून घेतलेली आहे आणि आता ही आपण सर्व करू. ही टोमॅटो केचपसोबत मी सर्व करत आहे. खूप अप्रतिम झाली होती, एकदा नक्की ट्राय करा. बघितलात ना किती सोपी आहे. याच पद्धतीने तुम्ही बटाटा वगैरे पण कापून घ्यायचा आणि बटाटा भजी पण तयार करून घेऊ शकता. आणि जेवणाच्या ताटामध्ये आपण तळणीचा पदार्थ करतो तर त्यासाठी हे परफेक्ट ऑप्शन आहे. आता गणपतीचे दिवस आहे, जर तळणीचा पदार्थ भजे वगैरे करायचे असेल तर ही केळीची भजी एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.